मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा उपोषण सुरू केलं असून विधानसभा निवडणूक लढणार असा एल्गार देखील त्यांनी केला आहे.
मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी आजपासून पाचव्यांदा उपोषणास सुरुवात केली असून येणारी विधानसभा निवडणूक लढवण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. ज्यांना निवडणूक लढवायची आहे त्यांनी येत्या वीस ते सत्तावीस ऑगस्ट दरम्यान अंतरवाली सराटी इथं यावं. छोटे मोठे पक्ष आणि समाजातील लोकांनी यावं. सर्वांची मोट आणि समीकरण जुळलं तर निवडणूक लढता येईल. आपण लढायचं म्हटलं की युतीवाले खुश होतात आणि नाही म्हटलं तर आघाडीवाले खुश होतात. हे दोघेही आपणास वेड्यात काढत आहेत असंही जरांगे यांनी स्पष्ट केलंय.
आजच सांगतो आणि तयारी करा लगेच. मतदारसंघातला डाटा, मतदारसंघातला सगळा एकूण आढावा ही घ्यायचा आहे आणि ही घेऊन तेरा ऑगस्ट ते वीस ऑगस्टच्या आत यायचे. राज्यातल्या सगळ्या जिल्ह्यातल्या सगळ्या तालुक्यातल्या मतदारसंघातल्या लोकांना आपल्या ज्याच्या ज्याच्या माहितीप्रमाणे त्यांनी त्यांनी घेऊन यायचे. तयारी पूर्ण करायची दोनशे अठ्ठ्याऐंशीची.